नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो, मी PA Pathare. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकासाठी पहिली फवारणी केव्हा घ्यावी, पहिली फवारणी कोणती घ्यायला हवी, पहिली फवारणी घेतल्यानंतर सोयाबीनमध्ये बदल काय दिसतात, सोयाबीनचा विकास कसा होतो, याविषयी आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन हे एका हंगामाचं पीक आहे. सोयाबीन हे कमी कालावधीचं पीक असलं तरी सोयाबीनची उत्पादन देण्याची क्षमता ही भरपूर आहे. उत्पादन देण्याची क्षमता भरपूर आहे म्हणजेच साहजिकच त्या पिकाला अन्नद्रव्याची गरजसुद्धा ही जास्तच असते. सोयाबीन पिकाच्या सर्वांगीण विकास होण्यासाठी आणि भरघोस उत्पादन वाढण्यासाठी पिकाला जी 12 प्रकारचे अन्नद्रव्ये आपल्याला पानांद्वारे द्यायचे असतात, जमिनीतून द्यायचे असतात, हे समप्रमाणामध्ये आपण व्यवस्थित जर दिले तर निश्चित इतर शेतकऱ्यांपेक्षा 2 ते 2.5 क्विंटल आपल्याला उत्पादन जास्त भेटलं जातं. तर चला पाहू आपण सोयाबीनला पहिली फवारणी केव्हा घ्यायची. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला पहिली फवारणी सोयाबीन पेरणीपासून 16व्या दिवसापासून ते 22 दिवसापर्यंत आपण पहिली फवारणी घ्यायला पाहिजेत. पहिली फवारणी ही कशाची घ्यायची तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या कालावधीमध्ये जेवढं आपण रोग आणि किडीचा बंदोबस्त ठेवू, जेवढं आपण झाडाला पानांद्वारे खताची फवारणी देऊन झाड डेव्हलप करून घेऊ, तेवढं आपल्याला उत्पादन चांगलं भेटलं जातं. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या कालावधीमध्ये खोड माशी आणि चक्रीभुंगा यांचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे झाडाचा विकास होण्यासाठी खताची फवारणी असं मिळून आपल्याला फवारणी करायची आहे. चला पाहू आपण कोणती फवारणी घ्यायची ती आपण लक्षात घेऊ. शेतकरी मित्रांनो, प्रति 15 लिटरच्या पाण्यामध्ये म्हणजेच प्रति 15 लिटरच्या पंपामध्ये आपल्याला हे प्रमाण घ्यायचं आहे. यामध्ये एक म्हणजे आलिका की ज्याच्यामध्ये थायमेथॉक्झॉम आणि लॅम्बडासॉय दिले, हे खोडमाशी, चक्रीभुंगा यांना कंट्रोल करण्यासाठी अतिशय बेस्ट काम करते. हे आपण 15 लिटर पाण्याला 12 ते 13 मिली आपण घ्यायला हवं. जर हे आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध झालं नाही तर आपण कोणत्याही चांगल्या कंपनीचं 20% क्लोरोपायरीफॉस असेल किंवा ट्रायझोफॉस असेल किंवा क्युनालफॉस असेल, 15 लिटर पाण्याला 25 मिली ते 30 मिली आपण घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही चांगल्या कंपनीचं इमामॅक्टिन बेन्झॉईट हे आपल्याला घ्यायचं आहे. हे 15 लिटर पाण्याला 12 ग्रॅम आपल्याला घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आलिका हे रस शोषणाऱ्या किडीसाठी आणि चक्रीभुंगा खोड माशीसाठी हे बेस्ट काम करते. परंतु पानं गुंडाळणारी आळी असेल, सुरुवातीच्या कालावधीमध्ये पानं गुंडाळणारी आळी असेल, पानं कुरतडून खाणारी आळी असेल किंवा उंट आळी असेल, हे आलिका कंट्रोल करत नाही. त्याचप्रमाणे 20% क्लोरोपायरिफॉस, ट्रायझोफॉस किंवा क्युनालफॉस हे जे आपण याला ऑप्शन घेणार आहेत त्यांनी पण आळीला जास्त दिवस कंट्रोल मिळत नाही. म्हणून आपण सुरुवातीच्या कालावधीमध्ये पानं कुरतडून नुकसान होऊ नये यासाठी पुन्हा सोबत इमामॅक्टिन बेन्झॉईट हे 12 ग्रॅम घेतोय. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला मिक झिंक की ज्याच्यामध्ये ferrous, zinc, manganese, copper, molybdenum आणि बोरॉन आहेत, हे 6 सूक्ष्म खतं आहेत. हे झिंक बेसमध्ये येतं. रानडे कंपनीचं जे मिक्झिंक आहे हे मिक्झिंक आपल्याला प्रतिपंपास 80 मिली त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये आपल्याला फिक्टर प्लस की ज्याच्यामध्ये फुलिक ॲसिड आहे, अमिनो ॲसिड आहेत, वेगवेगळे ॲसिड आणि संजीवक त्याच्यामध्ये आहेत. पिकाच्या पानांमध्ये हार्मोन्स निर्मितीसाठी, एन्झाईम्स निर्मितीसाठी आपण व्हिक्टर प्लस हे पंपाला 30 मिली त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. असं सर्व एकत्रित मिक्स करून आपल्याला पहिली फवारणी ही 16 ते 22 दिवसाच्या कालावधीमध्ये हलक्या हाताने घ्यायची आहे. प्रति एकरी कमीत कमी 100 ते 120 लिटर पाणी आपण हे फवारणी घेताना केलं पाहिजेत. मिक्झिंग हे सूक्ष्म खत आहेत. सोयाबीनच्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये म्हणजे शाकीय वाढ आणि संक्रमण वाढीच्या कालावधीमध्ये म्हणजे सुरुवातीच्या 20-22 दिवसामध्ये पाऊस जास्त होणे किंवा पाऊस कमी पडणे यामुळे पानांमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या कमतरता ह्या स्पष्टपणे दाखवत असतात. पेरताना शेतकरी सूक्ष्म खतं देत नाहीत, म्हणून सुरुवातीच्या कालावधीमध्ये सोयाबीन पिकाला सूक्ष्म खताची आवश्यकता ही भरपूर असते. म्हणून 80 मिली मिक्झिंग आपण हे 15 लिटर पाण्याला घ्यायचं आहे. जेवढे पानं जाड, रुंद, लांब, हिरवे, जेवढं पानांमध्ये हरितद्रव्याचं प्रमाण जास्त असेल, जेवढं झाडांच्या पांढऱ्या मुळ्या जास्त विकसित होतील, खोडाचा थिकनेस चांगला वाढेल, झाडाची सर्वांगीण वाढ ही चांगली होईल, फुटव्यांची वाढ चांगली होईल, फुटवे निर्मिती जास्त होईल, तेवढं झाडाचं आयुष्य हे वाढलं जातं. सुरुवातीच्या कालावधीमध्ये मिक्झिंग आणि व्हिक्टर प्लस घेतल्यामुळे पानांची ताकद ही वाढली जाते. पानांची ताकद एवढी वाढली जाते की ते पानं पुढे 55 ते 60 दिवस टिकले जातात. म्हणजेच सोयाबीनच्या टोटल आयुष्याच्या 75 ते 80 दिवसापर्यंत हे पानं टिकले जातात. जेवढं पानं चांगले टिकतील तेवढं उत्पादन आपल्याला जास्त भेटलं जातं. म्हणून पहिली फवारणी आपल्याला ही खत आणि कीटकनाशकाचे एकत्र घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा मी सांगतो, 15 लिटर पाण्याला आलिका घेतलं तर 12 मिली घ्या. त्याचप्रमाणे जर ते मिळालं नाही तर 20% क्लोरोपायरिफॉस की जे ट्रायसेल नावाने येतं किंवा वेगवेगळ्या मार्केटमध्ये अनेक ब्रँड नेम आहेत, ते 20% क्लोरोपायरिफॉस किंवा क्युनालफॉस 25 ते 30 मिली घ्या. त्यामध्ये रानडे कंपनीचं सूक्ष्म खत मिक्झिंक नावाने की जे सोयाबीनसाठी स्पेशल आहे किंवा किसाईट पावडर हे 80 ग्रॅम त्याच्यामध्ये घ्या. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये फिक्टर प्लस की ज्याच्यामध्ये सर्व संजीवक परिपूर्ण आहे हे आपल्याला 30 मिली घ्यायचं आहे. असं मिक्स करून आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे.
आपण जर अशा पद्धतीने फवारणी जर केली आणि पुन्हा एकदा 18 दिवसांनी, पुन्हा त्यानंतर 18 दिवसांनी अशा 3 खताच्या जर फवारणी आपण जर केल्या तर नक्कीच आपल्या झाडाची ताकदही चांगली वाढली जाते आणि इतर लोकांपेक्षा उत्पादन आपल्याला चांगलं भेटलं जातं. शेतकरी मित्रांनो, नक्कीच गेल्या 16 वर्षाचा माझा एक्सपिरियन्स आहे, जेवढं आपण खताच्या फवारण्या हे पिकाला देऊ तेवढं इतर शेतकऱ्यांपेक्षा ते पीक चांगलं येतं आणि पीक चांगलं आल्यानंतर नक्कीच आपल्याला इतर शेतकऱ्यांपेक्षा 2 ते 3 क्विंटलनी उत्पादन हे जास्त वाढलं जातं. म्हणून पहिली फवारणी सांगितल्याप्रमाणे तुम्ही करावी. शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी करताना पिकाला टॉनिक तुम्ही मारू नका, खताची फवारणी सांगितलेली तुम्ही घ्यावी, एवढंच मला तुम्हाला सांगणं आहे. अशा पद्धतीने जर आपण 2 ते 3 फवारण्या पुढं, मी त्या 2 ते 3 फवारण्या कोणत्या करायच्या आहेत मी ते तुम्हाला पुढं सांगणार आहे, पण पहिली फवारणी आपल्याला अशा पद्धतीने घ्यायची, एवढंच. धन्यवाद.